शशिकांत बोंगार हात वर करा.
आकडा आकडा क्रमांक मॅट क्रमांक एक वरती ज्युरी अधिकाऱ्यांना विनंती आहे, चॅलेंज आलेले आहे.
रोहन परदेशी. चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण बचे निळी पट्टी तयार.
प्राध्यापक गणेशजी गुडसर.
वाशिम संघ व्यवस्थापक दिनेश इंगळे आपल्या पैलवानाला दोन पुकार झालेले आहे.
All all check all.
आणि दिनेश इंगळे वाशिम तिसरा अंतिम पुकार गैरहजर. प्रथमेश मुळे सोलापूर विजय करा.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लाल पट्टी तयार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रवीण बचे जळगाव निळी पट्टी.
कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टी विजयी झालेला आहे.
नवीन शहा नवीन शहा धुळे रेड काशो, जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू काशो.
यश वासवड पुणे जिल्हा लाल पट्टी तयार आहे. सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा निळी पट्टी. रुहान खान छत्रपती संभाजीनगर लाल पट्टी. भैरवनाथ जोगी परभणी निळी पट्टी. शाहरुख खान सोलापूर लाल पट्टी. शेषराव
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती
नवीन शहा धुळे रेड काशो पहिला पुकार. जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू काशो पहिला पुकार.
देवेश पवार आणि लाल पट्टी में तयार आहे विक्रम शेट्टी निळी पट्टी.
खड्या स्थितीतून डायरेक्ट धोकादायक स्थितीत ब्ल्यू चार रेड वन पॉइंट. चला challenge one, blue four red one.
Jeevan Narote Buldhana पहिला पुकार.
Maharashtra Kesari माती विभागाला प्रारंभ होतोय. बोलवा पहिलवान
महेंद्र गायकवाड सोलापूर लालपट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये या. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती.
हो, जीवन नरोटे बुलढाणा दुसरा पुकार.
कुस्ती लावण्या
बुलढाणा संघ व्यवस्थापक सत्तर किलो गादी विभाग.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आहेत पैलवान मिलिंद गपे, पैलवान सुनील कदम, पैलवान महेश लोंढे, पैलवान देवीदास शेंडे,
शांताप्पा हिरगोडे कोल्हापूर रेड काशो, जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशो.
पैलवान सचिन भाऊ जगताप.
पटकन मॅटवर यायचंय.
संभाजी निकालजे माती आखाड्याला संपर्क करा.
जीवन नरोटे बुलढाणा तिसरा अंतिम पुकार, गैरहजर नबीन शाह विजय घोषित करा जरा मान्यवर.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान विजय गुटाळ, पैलवान महारा पुणे केसरी पैलवान समीर कोळेकर, भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे,
साताप सातापा हिरगुडे रेड काशो पटकन
पैलवान स्वप्नील कोटकर.
ज्या क्षणाची उत्सुकता होती तो क्षण.
मैदानात या. जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशो.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये या.
जितेंद्र धनगर जळगाव.
संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये या.
महाराष्ट्र केसरीचे पैलवान वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे, चला ताबडतोब.
जितेंद्र धनगर जळगाव ब्ल्यू काशो.
मी गणेश आप्पा भुतारे यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे. गणेश आप्पा भुतारे हा सर्व सेटअप.
महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये प्रथम कुस्तीसाठी पंच म्हणून संभाजी निकाळजे, साईड पंच म्हणून नितीन शिंदे सर, आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर.
दत्ता मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती या. शुभम बसके संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती या.
नितीन शिंदे सर माते क्रमांक दोन वरती यायचं आपण साईड पंच म्हणून आपली नेमणूक झालेली आहे. संभाजी निकाळजे सर सरपंच म्हणून आपण यायचा, आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर.
सुजित मदने मुंबई उपनगर रेड काशोमध्ये मॅट जवळ या. आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशो सत्तर किलो.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये, संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये चला. नितीन शिंदे सर आपण साईड पंच म्हणायचं मात्या क्रमांक दोन वरती.
सुजित मदने रेड काशो मॅट क्रमांक दोन जवळ ताबडतोब या. आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशो पुढील कुस्ती आपले. त्यानंतर आकाश भोगणे हिंगोली रेड काशो, दीपक पवार अहिल्यानगर ब्ल्यू काशो तयार राहा.
चालू कुस्तीनंतर वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वर महाराष्ट्र केसरीची जी कुस्ती होणार आहे त्यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आमदार माऊली आबा कटके.
शिरूर हवेली अभि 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 एक मिनिट.
त्याचप्रमाणे
शिरूर हवेली मतदारसंघातील विद्यमान आमदार आमचे परममित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर कटके यांना मी विनंती करतो की आपण माती क्रमांक दोन या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण पटे ब्लू पट्टी तयार.
त्यांच्यासोबत अनिल शेठ पोखरणा, सोनी मंडलेचे साहेब आणि रवींद्र गुजराती यांनी सुद्धा माती आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी जायचं.
शिरूरचे आमदार पैलवान माऊली आबा कटके, पैलवान प्रवीण दादा घुले, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, पैलवान देवा देवाभाऊ शेळके व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप,
अमितजी साकोरे, अजय दरेकर, महादेव शेठ गवारे यांचं सहर्ष असं स्वागत.
नामदेव रत्ने पैलवान, कामगार केसरी पंडित मामा या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
माऊलीजी जाधव यांचंही मनापासून स्वागत.
महाराष्ट्र केसरी माती विभाग मात्याकडे क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी धरते महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळी पट्टी.
जितू गायकवाड, अतुल काजळे यांचंही
या कुस्तीला पंच म्हणून संभाजी
संपलेल्या
मनापासून
निकाळजे,
कुस्तीमध्ये
स्वागत.
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आकडा प्रमुख बाबा शेरकर.
निळा कास्टूम धारण केलेले अण्णा गायकवाड अहिल्यानगर हे पैलवान विजयी. यानंतरची कुस्ती लागेल चौऱ्याहत्तर किलो वजन गट रिपॅचेसची कुस्ती कुस्ती लागेल दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या, शुभम मस्के संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि कुस्ती लागते.
साताप्पा हिरगुडे कोल्हापूर शहराचे पैलवान विजयी. सुजित मत्ते मुंबई उपनगर रेड काशो.
मान्यवर आहेत
आकाश काळे यवतमाळ ब्लू काशो.
शिरूर मतदारसंघाचे आमदार माऊली आबा कटके, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके.
कुस्तीची सुरुवात होते. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
सरपंच म्हणून
मी
संभाजी थांबा थोडा. चला पाहुण्यांना विनंती, निलेश सर पाहुण्यांना विनंती, कुस्ती सुरू करू.
बोला, पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. दादा मोहनराव, पाहुण्यांना व्यासपीठावर जाऊन.
वॉर्मअप केलेलं असतं कुस्तीगिरांनी.
निकाळजे सर.
पंच म्हणून संभाजी निकाळजे अहिल्यानगर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
साहित्य पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा सुतार.
शशिकांत बांगर कोल्हापूर विजय. तीन.